ओम साई मंदिर ट्रस्ट गोवे आयोजित गोवेगाव ते श्री क्षेत्र शिर्डी पालखीसह पदयात्रा सोहळ्याचे आयोजन. दरवर्षी गोवे गावातून ओम साई मंदिर ट्रस्ट गोवे यांच्या माध्यमातून साईबाबाची पालखी मोठ्या आनंदात काढण्यात येत असते. तर यावेळी या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या आनंदात गावातील ग्रामस्थ देखील उपस्थित राहून साईबाबांच्या पालखीचे दर्शन घेत असतात. तसेच गोवे गावातील ग्रामस्थ साईबाबाच्या पालखीस तनमनधनाने सहकार्य देखील करत असतात. ओम साई मंदिर ट्रस्ट गोवे आयोजित गोवेगाव ते श्री क्षेत्र शिर्डी येथे साईबाबांची पालखी खांद्यावर घेऊन जाणाऱ्या सर्व साई पदयात्रींना गोवेगावातील ग्रामस्थांनी शुभेच्छा देखील दिल्या व पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी देखील उपस्थित राहून साईबाबांचे दर्शन घेत सर्व पदयात्रींना शुभेच्छा दिल्या.
ओम साई ट्रस्ट गोवे, मला वाटतं हे 18वं वर्ष आहे. सतत साईबाबांच्या पालखीचं आयोजन हे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने दिमाखदार पद्धतीने करत असतात. खरोखरच मी नेहमी सांगत असतो की देव, देश, धर्मासाठी आपण काही केलं पाहिजे. तशाच प्रकारचं कार्य हे सर्व मंडळ करत आहे. मला वाटतं माझ्याकडे ते नेहमीप्रमाणे येतात आणि मी येथे दर्शनालाही येतो आणि त्याचबरोबर गावात जो भंडारा असतो त्या भंडाऱ्यासाठी नक्कीच आम्ही आवर्जून उपस्थित राहतो. कारण खरोखरच साईबाबा जर विचार केला तर साईबाबांच्या ठिकाणी एकच पालखी नाही तर अशा हजारो लाखो भाविक तिथे येत असतात. म्हणजे साईबाबा म्हणजे सगळ्यांच्या मनोकामना पुऱ्या करतात म्हणून एवढे भक्तिभावाने लोक तिथे जातात. तर मी साईबाबाच्या प्रार्थना करतो की या परिसरातील सर्वांना सुखसमृद्धी आणि समाधान लाभावं, सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं अशी साईबाबाच्या मी प्रार्थना करतो. मंडळ जे कार्य करत आहे ते वाखाणण्याजोगं आहे. असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहो. संपूर्ण गावाचीच नाही तर संपूर्ण परिसरासाठी कुठेही गरज लागेल तिथे त्यांनी छोटं मोठं मदत द्यावी. आपल्या परीने सगळ्याच मदती ह्या पैशांच्या रूपाने देता येत नाही. कुठलीही आर्थिक मदत असेल, सामाजिक असेल, कुठल्याही ठिकाणी आपण उभे राहून त्या ठिकाणी आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून काम करावं अशाही मी त्यांना सूचना करतो. त्यांचं कार्य अतिशय चांगलं आहे, ते असंच चालू राहू द्या अशी साईबाबाच्या मी प्रार्थना करतो की 18 वर्ष नाही अशी अविरत पालखी जेपर्यंत हा मंडळ जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी चालू ठेवावी अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय साई.
साईराम. आज गोवेगाव ओम साई मंदिर ट्रस्ट यांच्याकडून ती पालखी निघाली. आज सकाळीच प्रस्थान झाला आणि दुपारपर्यंत आता त्या वेळी येवई गावामध्ये इथे आता पोचलेले आहे आणि पुढील त्यांची यात्रा प्रवास साईबाबांच्या कृपेने सुखकर व्हावा आणि साईबाबांचा सर्वांना पदयात्रींना आशीर्वाद मिळावा ही मी साईबाबांच्या प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज ओम साई मंदिर ट्रस्ट गोवे यांच्या वतीने आयोजित असणारी पालखी सोहळा वर्ष 18वे आहे. या पालखी सोहळ्याचं वैशिष्ट्य असंच आहे की गावात सुख, शांती आणि समृद्धी नांदो, तसेच जी तरुण वर्ग भरकटलेला आहे तो कुठेतरी मार्गस्थ लागावा या हिशोबाने आम्ही पालखीचं आयोजन करीत असतो. आणि गावातून या पालखीला खरोखर खूप असा उत्साह आहे. गावातूनच नव्हे तर इतर 33-34 गावातून या पालखीमध्ये पदयात्री तसेच साई सेवक सामील झालेले आहेत. आणि बाबांचरणी एकच प्रार्थना करतो की सर्व साई भक्तांना सुखरूप शिर्डीपर्यंत पोहोचू द्या. ओम साईराम.
आमच्या गावातली पालखी ही आनंद आणि गोविंद गोविंदाने आणि किती वर्ष आपला 18 वर्ष हा चालू आहे. आणि चार गावातून एकच पालखी शिर्डीला जाते आणि या पालखीला आमच्या गावातला तसा आजूबाजूच्या चार गावांचा सुद्धा प्रतिसाद असतो आणि एकदम आनंदाने जातात आणि कुठला सुद्धा आणि कुठला प्रकार घडत नाही आणि गुणगोविंदाने जातात आणि पालखी घेऊन सर्व गुणगोविंदन करत येतात. ही साई चरणी आमची प्रार्थना आहे. आणि सर्व जे आपले पालखी सोहळ्याचे नियोजक, आयोजक हे सर्व त्यांना सांभाळून घेतात आणि सर्वांना एकजुटीने घेतात, एकजुटीने आणतात. ही त्यांनी साई चरणी आमची प्रार्थना आहे. आणि असंच दरवर्षी त्यांनी जावं आणि आनंदाने पालखी सोहळा करून परत यावी ही परमेश्वर विनंती आहे.
आज आमच्या पालखीचा 18 वर्ष. आमच्या मंदिराला आज 38 वर्ष झाली बांधून. आमच्या आजोबांनी बांधलेलं मंदिर आहे. बाबांनी चालू केलेली प्रथा आहे. आज एवढा मोठा सोहळा आमच्या गावात होतोय. आमचं म्हणजे आमच्या घराचा सौभाग्य आहे आमच्या हातून हे कार्य होतंय. आणि सर्व पदयात्र्यांना साईनी सुखी समाधानी ठेवावं आणि सगळ्यांची वारी सुखा समाधानी व्हावी हीच साईचरणी प्रार्थना आणि सर्वांना चांगलं आरोग्य लाभो. ग्रामस्थांचा खूप चांगला प्रकारे असतो. गावाच्या बाहेर सुद्धा, गावात सुद्धा सगळे म्हणजे आनंदाने हा सोहळा होतो. एक प्रकारे वर्षात एकदा होतो, पण आठवण देऊन जातो जन्मभराची. वाट बघावी लागते या सोहळ्याची आम्हाला. त्याच्यामुळे खूप भारी वाटतं सर, वर्षातनं एकदा मजा करतो.